नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा कुसुंबा गावाजवळ मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने गेल्या दहा महिन्यांपासून एक साईड बंद आहे. त्यामुळे अनेक अपघात त्या ठिकाणी होत असल्याने कुसुंबा गावातील ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. एकीकडे महामार्गावर खड्डे तर दुसरीकडे कुसुंबा गावातून जाणारा जुना महामार्गवर एकही खड्डे नसताना त्या ठिकाणी डांबरीकरण सुरू आहे. शासनाचा लाखो रुपयांचा पैसा या ठिकाणी वाया जात असल्याची खंत ग्रामस्थांनी केली आहे. कुसुंबा गावातून जाणारा जुना महामार्ग खड्डे नसताना महामार्ग प्राधिकरण विभागाने रस्ता डांबरीकरणाचे काम सुरू केले आहे. परंतु ज्या ठिकाणी रस्ता करायची गरज आहे त्या ठिकाणी केले जात नाही. त्यामुळे तात्काळ महामार्गावरील खड्डे बुजवा, अन्यथा काम बंद पाडू असा इशारा कुसुंबा गावातील माजी सदस्य ग्रामस्थांनी दिला आहे.
नमस्कार, मी रोहित देवीदास परदेशी, कुसुंबा ग्रामपंचायतीचा माजी ग्रामपंचायत सदस्य. आज एन एच I मार्फत कुसुंब्या गावातल्या रस्त्याची डागडुजीचं कार काम सुरू आहे, परंतु ज्या ठिकाणी अत्यंत गरज आहे त्या ठिकाणी हे काम सुरू होत नसून ज्या ठिकाणी कामाची गरज नाही आहे त्या ठिकाणी हे काम सुरू आहे. तुम्ही काम बघू शकता, एकदम चांगल्या सुस्थितीत असलेल्या रस्त्याला परत एकदा डागडुजी करायचं काम सुरू आहे. आणि कुसुंबा मालेगाव रस्त्याजवळ आणि बायपासजवळ जिथं खड्डे आहेत, आत्ता जवळपास सात ते आठ दिवसापूर्वी एक तरुणाचा अपघाती मृत्यू झाला, कारण की तो रस्ता बंद असल्यामुळे. तर त्या रस्त्याचं काम सुरू करण्यात यावं. जे काम चांगल्या स्थितीत आहे त्याच कामावर डांबरीकरण करण्याचं काम हे सुरू आहे. माझा या कामाच्या क्वालिटीकडे बघून एवढंच लक्षात येतं आहे की हा शासनाच्या पैशांचा दुरुपयोग होत आहे. जिथे कामाची खरी गरज आहे, जिथे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्याचं काम हे प्रथमदर्शी होण्यात यावं, अन्यथा हे काम आम्ही बंद पाडू, कारण की या कामाची या ठिकाणी गरज नाही आहे. शासनाचा पैसा अत्यंत योग्य ठिकाणी वापरण्यात यावा ही मागणी मी कुसुंबा ग्रामस्थांच्या वतीने व माजी ग्रामपंचायत सदस्य या वतीने मी शासनाकडे करत आहे. हे काम जर योग्य स्थितीत न झाल्यास हे काम आम्ही बंद पाडू या याच्याद्वारे सूचना देत आहोत.
मोटू मोतीलाल तेली, राहणार कुसुंबा, व्यवसाय शेती. एन एक्स सिक्स रोडाचे काम जे कुसुंब्या गावात चालू आहे त्याचा काही एक काही उपयोग नाही आहे, तरी तिथं तो शासनाचा पैशाचा दुरुपयोग होतो आहे. आणि जे काम करायला पाहिजे एन एच सिक्सच्या जे ब्रिज आहे तो आज कमीत कमी आठ ते दहा महिन्यापासून हा खड्डा पडलेला आहे, याचं काम झालेलं नाही आहे. याविषयी मी शेतकरी म्हणून संग्रामआबांनासुद्धा मी बोललो होतो. संग्रामआबांनी निवेदन त्यांना वरती देऊनही त्यांनी हे काम केलेलं नाही आहे. तरी शासनाला कुठेही आपण लूटमार करायचं काम करू नका आणि शेतकऱ्यांना जो रस्ता जाण्याचा आहे तो पहिले करावा. याच्या अगोदरही आठ दिवसापूर्वीची गोष्ट आहे, लोगो लोणखेडीचा जो शेतकरी होता त्याचा अपघाती मृत्यू इथं झालेला आहे. त्याच्या अगोदर चार अपघात झाले तरीही कोणी इथं लक्ष द्यायला तयार होत नाही. तर आम्ही मायबाप जनतेने कोणाकडे पाहावे?
जिथं गरज नाही तिथं हा पैसा टाकला जातोय, वापरला जातोय आणि जिथं गरज आहे तिथं आम्हाला काट्यांवरती पाय ठेवून जावं लागतंय. तर आमच्या मायबाप जनतेला एकच विनंती आहे सरकारला, तर पहिले हे काम करावे, मग नंतर ते काम करावे. आणि तसेच माजी कृषी जिल्हा परिषद सद सभापती यांना हात जोडून विनंती, त्यांनी परत त्यांना निवेदन द्यावे, नाही तर उपोषणाला बसावे, एवढी आमची शेतकऱ्यांकडून कडकडीची विनंती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.